महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या सेलमध्ये मिळणार आहे की इथं सर्वात स्वस्त साडी. मग आता काढा की तुमची गाडी आणि भेट द्या इस्लामपुरातल्या अशोक मिलला आणि या सेल मधल्या साड्या न्यायला. विषय काय झालेला, आता एवढा मोठा सेल लागलाय म्हणल्यावर हिनं मला आणलेलं की अशोक मिलला. इथं कसं याचं ते सांगतो की मी पण तुम्हाला. इस्लामपुरातल्या लाल चौकात आला का नाही, तिथंच कन्या हायस्कूल आहे, त्याच्या जवळच आहे की बघा अशोक मिल. मग मी पण आता आज जाऊन बघतो, मला माहितच आहे इथं होणार नाही आपलं लय बिल, सेल लागलाय हो. हिनं साड्यासाठी काढलेला बघूनच माझा जीव खालीवर झालेला. तेवढ्यात ही म्हणली इथं तक्षशिला साडी मिळते की एकशे नव्याण्णव ला. मग अजून घे म्हणलं एका एक. एवढंच नाही तर इथं प्युअर मलाई सॉफ्ट सिल्क शिरोस्की साडी तीनशे पन्नास ला येत्या आणि बनारसी शालू पण सातशे पन्नास ला येत्या. तसंच इथं ब्रह्मास्त्र सॅटिन सिल्क पण सहाशे नव्याण्णव ला मिळणार आणि प्युअर शिरोस्की साडी पण पाचशे पंचावन्न पासून चालू होणार. तर इथं कलंजली पैठणी आणि आरीवर्क ब्लाऊज नऊशे नव्याण्णव ला मिळणार. त्याबरोबरच पेटीवाला सिल्क हेरिटेज चारशे नव्याण्णव ला येते. चारशे अठ्ठेचाळीस ला आहे की साडी ऑनलाईन trending नावाची. मग तुम्ही बी खरेदी करा आणि द्या तिला जर असेल पुरगी मामा. शशिकला पैठणी आणि हँडवर्क ब्लाऊज चारशे नव्याण्णव ला देणार. जयपुरी टू पीस सेट हजारला पाच आहेत, तर जयपुरी लॉंग घेरा कुर्ती हजारला तीन मिळतायत. वेस्टर्न वेअर हजारला तीन. ही बघा की ही बी घेते वाटते ह्याच्याच गर्लफ्रेंडला. आणि आपल्याला तेवढा ओढणीचा वापर फक्त नरड्यालाच गुंडाळायला. फॅन्सी थ्री पीस सेट आणि रोमन थ्री पीस सेट सातशे पन्नास ला येतोया. गर्भ ब्रँडेड ड्रेस पण चौदाशे नव्याण्णव ला मिळतोया. Big size co-ord set three to six X L पाचशे पासून सुरुवात. शॉर्ट घेरा कुर्ती हजारला चार. पण त्यासाठी तुम्हाला पाच जुलै ते एकतीस जुलै या ऑफरच्या कालावधीतच अशोक मिलला भेट द्यायला लागणार.